सो हे गाईस, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईस, तीन वर्षानंतर मला हा माझा अकाउंट भेटला आहे. सो तीन वर्ष माझ्याकडे तरी फोन नव्हता. हा त्यासाठी खूप हातपाय मारले मी, आठवत होतो आठवत होतो, पण शेवटी आज लकीली गुरुवारी मला भेटला तो अकाउंट. स्वामींच्या कृपेने मला अकाउंट भेटला आहे. सो हे गाईस, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईस, तीन वर्षानंतर मला हा माझा अकाउंट भेटला आहे. तीन वर्षाआधी मी ट्वेल्थला होतो तेव्हा मी ब्लॉगिंग चालू केलेली as a food blogger. So त्याला खूप प्रेम भेटलेलं आणि त्याच्यानंतर गाईस माझा फोन ना गाडीवरून पडलेला, तर तेव्हा माझ्या फोनची वाट लागली. सो तीन वर्ष माझ्याकडे तरी फोन नव्हता. हा फोन आता पप्पांनी नवीन घेऊन दिला आहे मला. सो त्याच्यात माझा जो जुना फोन होता त्यामध्ये माझा ईमेल I D होता आणि तो ईमेल I D मला म्हणजे आठवत नव्हतं, काय काय माहिती नाही मला आठवत का नव्हतं, म्हणजे कुठला लेटर होता काय होतं, स्मॉल बिग, मला काहीच आठवत नव्हतं. आणि अचानक आज मी म्हणजे एक मी बॅकअप यूट्यूब चॅनल बनवलेला, आठ नऊ दिवस झाले, त्याच्यावरती मी डेली ब्लॉगिंग करत होतो, त्याच्यावरती पण खूप चांगलं प्रेम भेटलं. पण एक असताना भाई आपलं जुनं चॅनल आहे त्याला एवढा प्रेम भेटला आहे, एवढा प्रेम भेटला आहे, तर म्हणजे तो चॅनल मला पाहिजे होता परत. त्यासाठी खूप हातपाय मारले मी, आठवत होतो आठवत होतो, पण शेवटी आज लकीली गुरुवारी मला भेटला तो अकाउंट. स्वामींच्या कृपेने मला अकाउंट भेटला आहे. काय नाही म्हणजे मी चॅट जी पी टीला विचारत होतो की माझा म्हणजे हा अकाउंट हरवला आहे तर कसा आणू, काय करू. तर त्यांनी मला एकदम सिम्पल वेने सांगितलं की तू आठव काय काय म्हणजे काय नाव टाकलं आठव. तर मला ते माझं एक सर माझं सरनेम आणि जे नाव होतं ना ते आठवलं आणि काही नंबर असतील किंवा ते होतं तर सगळं मी चेंज केलं. लकीली तो मला भेटला, फॉरगॉट पासवर्ड केलं आणि पासवर्ड रिसेट पण केलं आणि सगळं चेंजही केलं, म्हणजे एकदम असं स्ट्रॉंग बनवलं आहे. हा तर म्हणजे खुश आहे मी. तीन वर्ष आधी माझ्याकडे फोन नव्हता, मी मावशीचा फोन वापरायचो, त्याच्यात कायच ब्लॉगिंग करू मी. थर्टी टू जी बीचा फोन होता आणि असतं ना एक म्हणजे आता आपण पाच सहा जी बीची व्हिडिओ शूट करतो, त्याच्यात आपण शूट करायला गेलो तर त्याच्यात स्टोरेज अनफुल म्हणजे स्टोरेज फुल दाखवतो. सो ते जीवावरती येत होतं की व्हिडिओ डिलीट करू, परत मग शूट, कधी कधी व्हिडिओ अटकत होती. खूप प्रयत्न केला मी व्हिडिओ काढायचा, असं नाही की नाही, पण नाही जमत होतं. एक असतं भाई आपला चॅनल होता, आपली लोकं होती, आता पण आहेत गाईज. मी चालू केलं आहे, म्हणजे चालू करणार आहे, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, पण मी शॉर्ट्स टाकले आहेत, तुम्ही बघ-, बघू शकतात जाऊन. तीन वर्ष आधी मी ट्वेल्थला होतो, सो ट्वेल्थ झाला आणि मग तीन वर्ष आता मी काय केले. सो तीन वर्षात मी हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री ग्रॅब केली आहे.
हा, तर खूप चांगलं वाटतं. आणि तीन वर्ष खूप बिझी होतं आणि खूप लोकांनी मला बोललं सुद्धा की तू ब्लॉगिंग का थांबवली, एवढं चांगलं तर बनवत होता, एवढे चांगले लोक तुला सपोर्ट पण करत होते, पण तू का थांबवलं? तर एक असतं यार, आपला फोन पाहिजे. आणि एक म्हणजे बोलतात यार लोक, मला खूप आठवते म्हणजे काय काय झालंय तीन वर्ष आधी, तर त्यासाठी मग मी थांबूनच गेलो आणि मग आताच चालू केलेलं, पण खूप हातपाय मारले तेव्हा जाऊन मला माझा अकाउंट भेटला आहे. आणि होप सो आता मी डेली ब्लॉगिंग करणार आहे याच्यावरती. काही झालं तरी आता मला थांबवायचं नाही. हा, मजा येते गाईस, कारण का अकाउंट ना भेटलाय ना तर आईच्या गावात. आणि तुमचा नादच नाही भाई, तुम्ही सपोर्ट जे केलाय, मी बघायचो ते नाव पण चेंज झालेलं अचानक, काय माहिती नाही, मी बघायचो यूट्यूबवर टाकून, कारण का एकच ब्लॉग माझा फेमस होता, विरार फेमस डोसा सेंटर, तर ते टाकलं की माझा ब्लॉग चॅनल यायचा, त्याच्यावरती एक हजार, त्याच्यानंतरची व्हिडिओ त्याच्यावरती एक हजार लोकांनी बघितलं, म्हणजे एवढा प्रेम आईच्या गावात. तर गाईस ते सगळं आठवत होतं मला. सो मी आज म्हणजे एक तास, जवळपास एक तास मी चॅट जी पी टीला विचारतो कसं काय करू, कसं अकाउंट काढू, हा माझा अकाउंट असा आहे, म्हणजे असा प्रॉब्लेम आला आहे. तर त्यांनी मला एकदम सिरियसली म्हणजे एकदम नीट फ्रीली एकदम सांगितलं कसं अकाउंट शोधायचं, काय करायचं. तर मी तेच केलं, त्यांनी एक लिंक सांगितलं, त्याच्यावरती जाऊन क्लिक करून सगळं टाकलं, तर लकीली ते अकाउंट आलं आणि स्वामींची कृपा बरोबर गुरुवारीच आलं आहे गाईस. सो आता थांबायचं नाही भाई, नुसता ब्लॉगिंग करायचं आहे नुसता. आणि काही जॉब लागेल आता मला काही दिवसात, तर तेव्हा व्लॉग मी डेली नाही करू शकत, पण मी ना काही करून वीकमध्ये एकदा किंवा दोनदा व्लॉग टाकीलच आणि इंस्टाग्रामवर अपडेट करेल. त्यासाठी तुम्ही मला फॉलो पण करू शकतात, तुमची मर्जी, आणि सबस्क्राईब पण करू शकतात, तुमची मर्जी, सगळं तुमच्या हातामध्येच आहे. सो आता थांबायचं नाही, आता नुसता नादच करायचा. अभी तोडने की बारी आ गई है भाई, अभी तोडने का ही. सो गाईज, असंच जसं तुम्ही आधी मला तीन वर्ष आधी प्रेम दिलं तसंच तुम्ही मला आताही द्या, हीच माझी विनंती आहे तुमच्याकडे, आणि असाच सपोर्ट करा. सो खूप इंटरेस्टिंग ब्लॉग पण मी टाकेल. आणि तीन वर्षात खूप काही म्हणजे खूप अप्स अँड डाऊन्स आले, खूप लोकांचं काही काय ऐकून घेतलं आहे. सो आता ते नाही करायचं आहे. आणि thank you बोलेल माझ्या पप्पांना की त्यांनी मला फोन घेऊन दिला नवीन. माझ्याकडे काही नसताना मी तीन वर्ष नुसतं घरी होता, अभ्यास करत होतो. हॉटेल मॅनेजमेंट डिग्री काहीच तुम्हाला माहिती असेल, जो हॉटेलियर असेल तो बघत असेल, त्याला माहिती असेल काय प्रॉब्लेम असतात. आणि आता मी लकीली ब्लॉग चालू करणार आहे. आणि आज गुरुवार आहे गाईस, सो गुरुवार आहे, स्वामींचं दर्शन तर झालंच पाहिजे. असं मी हर गुरुवारी जाऊन स्वामींचं दर्शन करतो, पण आज लकीली मला थर्सडेलाच माझं अकाउंट रिटर्न भेटलं आहे. सो त्यांचं स्वामींचं म्हणजे खूप आशीर्वाद आहे माझ्यावरती आणि खूप मदत करतात, खूप हेल्प केली आहे मला त्यांनी. जेव्हा माझ्याकडे काय नव्हतं, कोण नव्हतं, तेव्हा माझ्यासोबत ते होते आणि माझे मम्मी पप्पा होते. म्हणजे जास्त बोलायचं नाही आणि मी कधी एवढा बोलला नाही कॅमेरासमोर, पहिल्यांदा बोलला आहे, तुमच्याशी बोलला आणि डायरेक्ट जे आहे ते आपण स्क्रिप्ट नाही बनवलं की हा हे हे बोलायचं हे बोलायचं, कॅमेरा चालू केला, डायरेक्ट बोलतोय. सो काय चला.
Hope so guys तुम्हाला माझा इंट्रो आवडला असेल. म्हणजे इंट्रो असं नाही, पण मी त्यात क्लिअर केलं आहे की मी का इनॅक्टिव्ह होतो तीन वर्ष. सो गाईज, उद्यापासून आपण डेली ब्लॉगिंग करू आणि तुम्ही सपोर्ट करा. ये तो मतलब ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है मेरी जान. तर गाईज, तुम्ही खूप सपोर्ट करा या बच्चीला फुल खच्चीमध्ये. तुम्हाला व्हिडिओ पण फुल पॉवरमध्ये भेटतील, डेली ब्लॉग भेटेल गाईज. एव्हरी डे मला पॉसिबल नाही होणार म्हणजे फूड ब्लॉगिंग करायला, पण मी ट्राय तर खूप करेल की म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये असं आहे की आत्तापासून जे असणार आहेत त्याच्यामध्ये मी फूड ब्लॉग नाही तर मी सगळं काही दाखवेल, म्हणजे मी दिवसभरात काय करतो सगळं दाखवेल. सो तेच करा जे आधी तुम्ही करत आलेले, प्रेम द्या गाईस. सो आजसाठी तर आपण एवढंच एंड करू. हे तर फक्त म्हणजे इन्फॉर्मेशन होते की मी तीन वर्ष काय करत होता, कुठे गायब झालेला, कशामुळे गायब झालेला. सो हे फक्त मला सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवली होती. सो उद्यापासून आपण डेली ब्लॉग चालू करू आणि सपोर्ट करा तुम्ही. सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye guys, love you all.